तर या लाईव्हला परत माहिती नाही काहीतरी प्रॉब्लेम झाला, ते फोन आला ना त्याच्यामुळे काय झालं काही समजलंच नाही. चांगल्या कामाला विघ्न असतात ना, ते असं असतं बघा. आपण रोज लाईव्ह घेतो असं काहीच होत नाही आणि आज नेमकं हे असं झालं, त्यामुळे ती लाईव्हच बंद करावी लागली मला, कारण स्क्रीनच दिसत नव्हती मला अजिबातच. तुमच्या कमेंटही दिसत नव्हत्या मगाशी मला काहीच, त्याच्यामुळं मला परत जाऊन परत यावं लागलं. खूप महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलत होते मी, मला आता ना काही समजतच नाहीये काय झालं ते अचानक. तर या पटपट सर्वांनी लाईव्ह, काय झालं ते समजलंच नाही मला. दोन मिनिटं ते फोन आला आणि लाईव्हच बंद पडली पूर्ण. काय झालं होतं काय माहिती, काय समजलंच नाही. माझ्या माहितीमध्ये असं आहे, जेवढं मला समजतं की चांगल्या कामाला विघ्न असतात खूप, बरोबर ना? तसं झालेलं आहे आपलं सुद्धा. आज आपण एक चांगल्या विषयाला हात घालणार होतो आणि लगेच लाईव्ह अचानक बंद पडली. लाईव्ह अचानक मला समजलंच नाही कसं काय बंद पडली ती. तर हे सगळं असं असतं. तर या सर्वांनी मी मगाशी काय बोलत होते, मी नागपूरचा विषय मगाशी बोलत होते की तीन हजार महिला ह्या नागपूरमध्ये एकत्र येऊन त्यांनी या आपल्या योजनेवर बँक उभी केलेली आहे, पतसंस्था उभी केलेली आहे. आणि दुसरं म्हणजे त्यांना आहे ना सरकार पण मदत करणार आहे आत्ता. म्हणजे आदितीताईंनी स्वतः सांगितलेलं आहे की त्या बाल विकास विभाग जो आपला आहे, महिला व बाल कल्याण विभाग विभाग तो जो आहे त्याला ऍड करून त्या बँकेला म्हणजे निगडीत त्यांच्याशी जे काही त्यांना मदत हवी असेल त्या महिलांना सरकारकडून, ती मदत सुद्धा सरकार करणार आहे त्या महिलांना. तर खूप चांगलं हे एक कार्य असणार आहे आणि खरंच ही योजना आर्थिकरित्या महिलांसाठी खूप महत्त्वाची ठरलेली आहे. म्हणजे थोडक्यात किंवा आर्थिकरित्या सक्षम होण्यासाठी महिलांना, तर हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि दुसरं म्हणजे मी मगाशी जसं बोलत होते की महाराष्ट्रामधून तुम्ही कुठूनही माझ्याशी कनेक्ट होऊ शकता. असं नाही की तुमच्या जिल्ह्यामध्ये येऊन मी तुम्हाला तिथं त्या ठिकाणी तुमच्याबरोबर काम करेल, पण नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी जर कमीत कमी दहा बारा महिला, मी म्हणत नाही तुम्ही तीन हजार महिला एकत्र या म्हणून, पण तुम्ही कमीत कमी दहा बारा किंवा पंधरा महिला एकत्र येऊन, कमीत कमी महिला एकत्र येऊन तुम्ही कुठलाही व्यवसाय तुमचा चालू करू शकता. फक्त त्याची सुद्धा तुम्ही अगोदर थोडीशी तुम्हाला माहिती असली पाहिजे. म्हणजे काय होतं ना, सगळं तुम्ही जर म्हणलात मला की तुम्हीच करून द्या तर तसं होत नाही. तुम्हाला काय करायचं आहे हे तुम्ही ठरवायचं, त्यानंतर ते पुढं कसं करायचं हे मी तुम्हाला नक्की सांगेल. त्याच्यामध्ये मी तुम्हाला मदत करेल. तुम्ही कुठल्याही जिल्ह्यामध्ये असाल तुम्ही तरी राहिला त्याचा काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही तुमच्या जिल्ह्यामध्ये हे काम करू शकता. तुम्हाला कुठला व्यवसाय करायचा असेल, तुमच्या डोक्यात अशी काही कल्पना असेल की ताई आपण या योजनेच्या, म्हणजे अजून पुढे जाऊन तुम्हाला सांगते की समजा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जे काही आपल्याला दीड हजार रुपये मिळत आहेत, आता एकवीसशे रुपये होतील एप्रिलपासून साधारण मला असं वाटतंय.
तर ती जी काही रक्कम आहे, तुम्हाला असं वाटतंय की ताई आपण असं दहा बारा महिला किंवा दहा पंधरा महिला एकत्र येऊन आम्ही असं असं करू शकतो किंवा मग एखादा उपक्रम कुठला तरी आपण घेऊ शकतो, असं कुठलंही तुमच्या डोक्यामध्ये अशी कुठलीही कल्पना असू द्या, कुठलीही, ज्याच्याने तुम्ही आर्थिकरित्या सक्षम होऊ शकता. मी नाही, तुम्ही. कारण का मी तुमच्या जिल्ह्यामध्ये येऊन तुमच्याबरोबर तिथं काम नाही करणार, पण मी माझी साथ आणि साथ आणि सोबत तुम्हाला नक्कीच राहील. तर कुठंतरी मी पण याच मुद्द्यावर काम करत होते अगोदरपासनं की महिलांनी आर्थिकरित्या सक्षम व्हावं म्हणून हे बहुतेक हे योजनेच्या अंतर्गत मी कनेक्ट झाले आणि मला खरंच वाटलं की आपण या योजनेच्या अंतर्गत खरंच खूप मोठं कार्य करू शकतो. आता तुम्ही मला पुढे जाऊन बोलाल की ताई योजना एवढे दिवस चालेल का? का तुमच्या सगळ्याच प्रश्नांची उत्तर देते मी आता. कारण का माहितीये का, मला माहिती आहे हे सुद्धा प्रश्न बऱ्याच लोकांना, महिलांना पडलेले आहेत की किती दिवस चालणार. बघा, हे सरकार आपलं किती पाच वर्ष चालणार आहे, बरोबर? पाच वर्ष म्हणजे पाच वर्षामध्ये जेवढाही लाभ तुम्हाला मिळणार आहे, तुम्ही या योजनेच्या अंतर्गत त्याचा लाभ घेऊन त्याचा कुठेतरी चांगल्या ठिकाणी उपयोग करू शकता ना. तसं तर आपल्या घरामध्ये किती पण पैसा आला तर आपल्याला पुरत नाही, हे तुम्हालाही माहिती आहे. आज आपल्याकडे लाख रुपये आले तर चार दिवसामध्ये लोकांचे लाख रुपये आपले सम संपतात का? लक्ष्मी चंचल आहे, ते जास्त दिवस टिकत नाही आपल्याकडे. आपण त्याला जर योग्य ठिकाणी जर इन्व्हेस्ट नाही केलं, योग्य ठिकाणी त्याचा जर आपण हे नाही केलं ना, तर ती आपल्याकडे टिकत नाही, हे तुम्हालाही माहिती आहे, मी सांगायची आवश्यकता नाही. कारण लक्ष्मी ही चंचल आहे, आपण तिला किती जरी कपाटात ठेवलं तरी पण ती थांबत नाही, ती तिच्या मार्गाने जातेच. ती कुठंतरी असं काहीतरी होतं आणि ती तिच्या कामाला लागते. त्यामुळं तुम्ही या योजनेचा एक चांगला पुरेपूर फायदा घ्यावा अशी माझी कुठं कुठंतरी इच्छा आहे. तसं मी माझ्या तळागाळामध्ये पण हा प्रयत्न करणारच आहे. पण कसं होतं ना, अख्ख्या महाराष्ट्रामध्येच आपण जवळपास अडीच कोटी महिला या योजनेचा सध्या लाभ घेत आहेत. तुम्ही विचार करा, त्यातल्या कमीत कमी पन्नास लाख महिलांनी जरी ठरवलं की बाबा आम्हाला या योजनेच्या अंतर्गत असा असा व्यवसाय करायचा आहे, आम्ही तयार आहोत, तर तुम्ही विचार करा की किती मोठं कार्य होऊ शकणार आहे या योजनेच्या अंतर्गत. मी दोन करोड तर सोडल्या, फक्त मी पन्नास लाख महिलाच घेतल्या इथं आत्ता, की पन्नास लाख महिलांनी जरी ठरवलं, ह्या दोन कोटी अडीच कोटी महिलांमधून पन्नास लाख महिलांनी जरी ठरवलं की आम्हाला योजनेचा लाभ मिळतो तर आम्ही काहीतरी चांगलं करावं, तर खूप मोठं कार्य या योजनेच्या अंतर्गत होणार आहे. हाच माझा एक उद्देश होता आणि त्याच माध्यमातून मी सर्व महिलांशी पण कनेक्ट असते की महिलांनी आर्थिकरित्या सक्षम व्हावं. माझ्या आयुष्यामध्ये असे बरेचसे खडतर प्रवास आलेले आहेत, त्यावेळेस मला कोणाची साथ नव्हती. मी पहिले तर तो मुद्दा सांगते की मला कोणाचीही साथ नव्हती कुठल्याच पद्धतीनं, कुठल्याच पद्धतीने. कारण आपल्याला जेव्हा गरज पडते ना तेव्हा आपल्याला कोणीही मदत करत नाही, उलट आपल्यापासून लोक लांब जातात. का तर त्यांना वाटतं हे आपल्याला काहीतरी मागते का काय. त्यामुळं जेव्हा आपल्याला गरज असते तेव्हा आपल्या जवळ कोणीही येत नाही, बरोबर ना? तर हे असं सगळं आहे.
तर मला असं वाटतं की हे खूप महत्त्वाची माहिती मी या ठिकाणी सांगितलेली आहे. आणि मी सांगितलं होतं की मला सर्व महिला लाईव्हला पाहिजेत, पण मी आता या ठिकाणी मला असं वाटतं नंबर द्यावा की नाही द्यावा, कारण महिला काही आलेल्या नाहीत. मग अशा आल्या होत्या, पण झालं असं की ते लाईव्ह माझी बंद पडली अचानकच, बरोबर. त्यामुळे मी तिथं जास्त बोलू नाही शकले, बंदच पडली ती लाईव्ह. मी खूप प्रयत्न केला नंतर लाईव्हला यायचा, पण ते होतच नव्हतं. म्हणजे स्क्रीनच मला दिसत नव्हती या ठिकाणी, इकडं मला स्क्रीन दिसतच नव्हती आणि तुमच्या कमेंट पण मला दिसत नव्हत्या. आत्ता काय प्रॉब्लेम झाला मला काही समजत नाहीये. मला असं वाटतंय मी हा विषय इथं स्टॉप करावं. तुमची तुम्हाला जर आवश्यकता असेल की नाही का, मी आत्ता या ठिकाणी नंबरच देणार नाहीये, कारण मी कालच सांगितलं होतं जर दोन वाजता लाईव्ह घ्यायचं ठरलंय तर मला सर्व महिला अपेक्षित होत्या या ठिकाणी, तर तशा महिला आलेल्या नाहीत. जर लाईव्ह परत घ्यायची असेल तर मी आज तर घेणार नाही, पण उद्या आपण बघूया नंबर द्यायचं का नाही द्यायचं. मी आत्ता तरी नंबर देणार नाही. जर तुम्हाला आवश्यकता नाही तर माझं जसं काम चाललंय मी तसंच काम करेल. जर तुम्हाला आवश्यकता नाही तर मी काय करू शकणार आहे, बरोबर ना? तर जर तुम्हाला माझा नंबर हवा असेल तर तुम्ही तसं मला कमेंट करा. आपण उद्या किंवा परवा परत कधीतरी ह्या विषयावर लाईव्ह घेऊ. पण आज मला महिला महिला दिन विषय विशेष खूप काही बोलायचं होतं तुमच्याशी, पण माझं काम एक मात्र नक्कीच करत असते मी. समोरच्या व्यक्तीला गरज नाही तर मग मी पण जास्त बोलत नसते या विषयावर काहीच, कारण का मी सर्व महिलांसाठी प्रयत्न करते. जर त्या महिलांनाच आवश्यकता नसेल तर मी काय करू शकणार आहे. तर तुम्हाला नंबर माझा हवा असेल तर मला कमेंट करा, मी परत ह्या विषयावर लाईव्ह घेईल आणि नंबर देईल. मी आत्ता तरी नंबर देणार नाही, कारण का मला नाही वाटत की इथं महिलांना कोणाला गरज आहे म्हणून. जर असते तर महिला मला लाईव्ह आल्या असत्या आपल्या या व्हिडिओला. मगाची अगोदरची पण लाईव्ह तुम्ही पाहून घ्या काय आहे ते, आणि ह्या योजनेच्या अंतर्गत खूप मोठं कार्य होऊ शकतं एवढं तुम्ही समजून घ्या. आणि दुसरं म्हणजे मला अजून एक या ठिकाणी सांगायचं आहे तुम्हाला की या योजनेच्या अंतर्गत तर सोडून द्या, पण तुम्हाला कुठल्याही कुठल्याही पद्धतीमध्ये अडचणी असतील तुमच्या आयुष्यामध्ये, अशा गोष्टी ज्या तुम्ही कोणालाही शेअर करू शकत नाही, त्या नक्कीच तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचवू शकता, मला सांगू शकता. तुमची ही माहिती सर्व गुपित ठेवली जाईल आणि त्या ठिकाणी तुमचा कुठलाही विषय असू द्या, त्या ठिकाणी तुम्हाला योग्य ते मदत मिळा योग्य ती मदत जी मी करू शकते ती अवश्य करेन. ह्याच्यामध्ये पैसा, फायनान्स सोडून पैसा नाही, ह्याच्यामध्ये पैसे सोडून बोला, कारण पैसे देऊन मी किती जर दिले तर तुम्हाला पुरणार नाही येत, त्यामुळं पैसे सोडून मी सांगते. आणि मी हे कार्य हाती का घेतले, मला असेही बऱ्याच महिलांचे फोन येतात, ज्यांच्याकडे माझा नंबर आहे त्यांचं सांगते मी. बऱ्याच महिलांचे मला फोन येतात आणि त्यांचं असं मला म्हणणं असतं की ताई मला हा प्रॉब्लेम आहे. मला बऱ्याच म्हणजे अगदी मी आपल्या पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा महिलांना मदत करते त्या ठिकाणी सुद्धा, तर जी मला मदत होऊ शकते बरं का. मी असं नाही म्हणत की मी सगळ्याच लेवलला तुमची मदत करू शकते, पण जी मदत मी करू शकते ती मी नक्कीच करते. तर चौकीपर्यंतचे सुद्धा काही महिलांचे बरेच विषय आहेत जे आपण चौकीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्नही करतो आणि तिथून योग्य ते न्याय सुद्धा त्यांना मिळतो. कारण सर्व सर्वांनाच माहिती आहे की आपण ज्या त्या ठिकाणी जाऊन कसं बोलतो, काय करतो, ह्याला पण खूप महत्त्व असतं. त्यामुळं मी चौकीपर्यंतचे सुद्धा विषय हातात घेतलेले आहेत. आणि दुसरं म्हणजे ह्याच्यामध्ये असा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की तुमचा आरोग्य विभागाचा जरी काही प्रॉब्लेम असेल, म्हणजे हेल्थ प्रॉब्लेम असेल, कुठल्या हॉस्पिटलमध्ये सहकार्य केलं जात नसेल तरी तुम्ही मला तिथून फोन करू शकता. हा सर्व मुद्दा होता या ठिकाणी आणि म्हणूनच मी आज लाईव्ह घेतली होती. पण आज जेवढ्या महिला लाईव्ह आहेत त्याच्यातनं मला नाही वाटत की महिलांना गरज आहे. जर ह्याविषयी परत लाईव्ह घ्यायची असेल, माझा नंबर हवा असेल तर आपण तसं रोज लाईव्हला येतोयच. मला याच विषयावर आज लाईव्ह घेऊन याच विषयावर नंबर द्यायचा होता, पण मी आत्ता नंबर देणार नाहीये, कारण मला तिथं काही वाटतच नाही तसं काही आहे आणि कमेंटही येत नाहीयेत आपल्याला. तर मला असं वाटतं परत भेटूया आपण तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.